नमस्कार बहिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज जर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये केला असेल आणि जर तो तुमचा अर्ज मंजूर असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही तुमचा अर्ज जर जुलै महिन्यात केला आहे किंवा तुम्ही अर्ज ऑगस्टमध्ये केला असेल आणि तुमचा अर्ज हा मंजूर असेल तर तुम्हाला 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये 3 दिवसात जमा होतील. आज 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि तसेच 31 ऑगस्ट अशा प्रकारे 3 दिवसात बँक खात्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपयेसुद्धा जमा झालेले आहेत. तुम्ही स्क्रीनवरती स्क्रीनशॉट्स पाहू शकता, ज्यामध्ये 3000 रुपये बँक खात्यामध्ये जमा झालेल्याचं पुरावा दिसत आहे. आता खूप साऱ्या महिलांना असा प्रश्न पडला आहे की आम्ही जुलै महिन्यामध्ये अर्ज केला आहे किंवा तुम्ही तुमचा अर्ज ऑगस्टमध्ये केला असेल तर अशा बहिणींच्या अकाउंटमध्ये अजूनही पैसे जमा झालेले नाहीत, तर त्यांनी काय करावे? पहिले म्हणजे पैसे जमा होण्यासाठी तुमचे अर्ज मंजूर म्हणजेच अप्रूव्ह असणे गरजेचे आहे. त्यासोबतच तुमचे आधार कार्ड हे बँकेला कनेक्ट म्हणजेच बँक सीडिंग असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणारी रक्कम ही 4500 रुपये नसून तर ती 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. ज्यांच्या बँक अकाउंटमध्ये आज पैसे जमा झालेले नाहीत अशा महिलांच्या अकाउंटमध्ये उद्या आणि परवा दिवशी म्हणजेच 30 आणि 31 ऑगस्टला पैसे जमा होतील. जर अजून तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही कमेंटमध्ये काय इश्यू आहे तो टाकू शकता. जास्तीत जास्त बहिणींपर्यंत ही माहिती पोचावी त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअर करू शकता. आता समजा पुढील 3 दिवसात जर तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत तर तुम्ही एकदा बँकेत जाऊन पासबुक चेक करून घ्या. बँकेकडून खूप वेळा पैसे जमा झालेल्याचा मेसेज येत नाही, तर एकदा तुम्ही बँकेला भेट देऊन सविस्तर अकाउंट चेक करू शकता. तसेच ज्यांचे पैसे आज जमा झाले नाहीत त्यांचे पुढील 2 दिवसात पैसे जमा होतील. हा यूट्यूब चॅनल नवीन आहे तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.